वांग आज आपण बनवतोय वांग्याचं भरीत. ते वांग्याला आपण तेल लावून घेतलं आणि आता ते आपण भाजून घेऊया. तर ते असं मध्ये मध्ये चिरे पाडले त्याला आणि आता भाजून घेऊ. तेल लावल्यामुळे ते असं असं होतं आहे. आता आपण हे वांगं चांगलं भाजून घेऊ. तर आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी आहे तर आज खंडेरायांना काय आवडतो नैवेद्य? तर आज आवडतो वांग्याचं भरीत, रोडगा म्हणजे याची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि वांग्याचं भरीत. तर चला तर आपण खंडेरायांच्या आवडीचं आपण वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवूया. चला तर मग. एकोट एकोट जय मल्हार, सदानंदाचा एकोट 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 जय मल्हार. कांदा घेतला, कोथिंबीर आणि हा ना ठेचा बनवून घेतला. ठेच्यामध्ये काय टाकलं? मिरची, लसूण आणि हे शेंगदाणे टाकले थोडे.
मिरची, लसूण आणि शेंगदाणे. हां.
आणि आपण ठेचा बनवतो ना तसं ठेचाच बनवून घेतला आणि टोमॅटोज. आता हे सगळं एकत्र करून आपण आता बनवूया. हे आता भाजून झाल्यावर थोडं थंड झालं. आता आपण हे सोलून घेऊया ना.
हो.
तर वरचं वरचं सोलून घेऊ आणि मग हे सोलून घेते. असं भाजून घेतलं आहे चुलीवरनं मस्त वांग्याचं भरीत होतं. एकदा आपण मग चुलीवर पण बनवूया काय. हां, असं वांग मस्त असं भाजून घेतलं आहे. आता ते सोलू आपण आणि बनवूया वांग्याचं भरीत. हे बघ, हे छान असं. हो चल, आपल्याला तळी पण भरायची. आता गरम ठेवलं, तेल टाकलं, कढई गरम करायला ठेवली, तेल टाकलं. आता झाला. आता कांदा टाकते. कांदा फ्राय करून घेऊया छान. एकोट एकोट जय मल्हार.
जय मल्हार.
देवाचं नाव घ्यावा की नाही, म्हणजे मग आज थोडं मला बेटर वाटतंय जरा, आवाज जरा हे झालं, पोटात खूप दुखत होतं ना त्यामुळे, पण आता बरं वाटतंय. तर चंपाषष्ठीला ना खंडोबाचं ते आपण देवलालीला जातो नाही का, तर देवलालीच्या त्या मंदिरामध्ये ना ते 350 वर्ष जुनं मंदिर येते देवलालीचं.
हो. टेकडीवर.
हां, टेकडीवर. आणि मग तिथे ना छान हळद वगैरे दळतात देवाची.
हो, आपण नाही का गेलेलो 2 दिवस आधी आपण गेलेलो.
आपण हां 2 दिवस आधी आता आपण गेलो तेव्हा हळद दळत होते नाही का त्या बायका जात्यावर.
जात्यावर, हो.
आपण पण थोडंसं दळू लागलो.
आणि आज यात्रा असते.
आज यात्रा, मग आज खूप गर्दी असते चंपाषष्ठीला. जशी जेजुरीला तशी इथं असते.
तशीच चंपाषष्ठी.
आणि जेजुरीला जसं आहेत ना खंडेरायांची मूर्ती, तशीच आहे तिथे मूर्ती.
हो ना.
आणि खूप सुंदर आणि खूप छान हे होतं. आणि खंडेरायांना चंपा म्हणजे चंपाचं फुल नाही का, चाफ्याचं, चापाच्या फुलाला चंपा पण म्हणतात ना, तर चाफ्याचं फुल खंडेरायांना आवडतं म्हणून चंपाषष्ठी.
चाफ्याचं. हो.
6 दिवसाची त्यांची नवरात्री म्हणजे 9 दिवस, पण हे 6 दिवसाची त्यांची हे यात्रा असते 6 दिवसाची,
म्हणून चंपाषष्ठी.
म्हणून चंपाषष्ठी. आणि खंडेरायांना भाकरी आणि रोडगा म्हणजे रोडगा आणि वांग्याचं भरीत अतिशय प्रिय आहे, म्हणून हे बनवतात आजच्या दिवशी. पुरणपोळी पण बनवतात कोणी कोणी, पण हे पण बनवतात. आता कांदा बघा असं छान फ्राय झालाय. आता आपण हे टाकूया, टोमॅटोज टाकूया. हे बघ, टोमॅटोज टाकते. आणि ना हा ठेचा तर मी म्हटलं ना बनवूनच घेतलाय हा ठेचा, तर मग हा ठेचा पण टाकू आपण. टोमॅटो जरासा असा हे झाला आणि या ठेचामध्ये हळद बिळद सगळे, त्यामुळे काय प्रश्नच नाही आहे. त्यामुळे टाकू आपण मस्त छान असं. आणि आपण ठेच्यामध्ये तर मिरची आहे, पण थोडासा हा मसाला टाकला आपला घरचा. आता बघा मस्त असं फ्राय करून घेते. आणि हा जो ठेचा आहे तो ठेचाही ना मस्त याच्यात टाकून देते. बघा, म्हणजे वरून ना मिरची वगैरे आपण टाकू शकतो ना, शेंगदाणे वगैरे, त्यापेक्षा हा ठेचाच करून घेतला की याच्यात टाकला की छान येतो.
ठेचा, हा.
ते कांदा थोडं हे झालंय ना, काढलं ना, सोलून काढलं ते वांग टाकते. पटकन होणारं असतं हे, वांग्याच्या भरीतलं काय वेळ नाही लागत. मस्त असं. हे असं वांग्याचं भरीत. मग वांग्याचे आजपासून वांग खायला लागतात, मग वांग भरलं वांग नाही का, असं मस्त बेसनचं वांग भरलं वांग असं बनवतात मग आजच्या दिवशी.
हो.
तर आधी मी काय करायचे माहिती आहे, ते काप आहे ना काळे वांगी, सगळी वांगी बनवायची आणि उगीच एवढं पडून राहायचं ना गं.
हा का.
मग आता उद्या बनवू आपण ते भरीत भरून वांगी भर म्हणतात ना, भरलेलं वांग ते बनवू.
हा. हो हो हो.
हे बघ, हे आता असं मस्त याच्यामध्ये आपण हे करून देऊ. आता कोथिंबीर टाकू. असा हा थाट आता मस्त बघ छान आहे. आणि ना आपण थोडासा गुळाचा खडा टाकला, हे गुळाचा खडा टाकला जरासा, की वांग थोडं हे असतं ना वातड म्हणून आपण म्हणतो ना, म्हणून थोडंसं गुळाने काय होतं की ते हे होत नाही, म्हणून आपण थोडासा गुळ पण टाकला. हां, आता हे थोडंसं वाफेवर होऊ दे. चल आता भाकरी करायला रोडगे बनवते. हे असं जाड जाड भाकरीसारखंच, पण हे जाड जाड असं बनवायचे.
हां.
आमच्या आजी तर पूर्ण भाकरी अशी हातावर बनवायची.
हा का?
हा, अशी हातावर पूर्ण भाकरी आहे मोठी. ही छोटी आता बनवतो आपण. हे अशी. हे आता भाजून घेते. हे छोटे छोटे हे रोडगे. हा. भाकरी बनवते. तर बघा आमची खंडेरायांची सेवा तुम्हाला आवडली का? तुम्ही पण कशी करता सेवा है ना, अशीच करत असाल ना. प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं ना. तर मग कशी आवडली तर सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
एकोट एकोट जय मल्हार, जय अंबे.
जय मल्हार. जय अंबे.
घेते दुर्वा आहे ना मस्त. त्या दिवशी मागे बनवली होती ना छोटी तू. हां बस बस बस. मग परत थोड्या वेळाने भाकरी पीठ राहिलं ना तर तुला देईल. हा.
काय झालं, काय झालं?